रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
माऊली दूध संकलन केंद्र दहेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी हनुमंत धोंडीराम खिलारे राहणार गुर गुरसाळे हे गेली पंधरा वर्षापासून त्या ठिकाणी काम करत होते. गेली पंधरा वर्षापासून काम करत असताना त्यांना कुठल्याही प्रकारची कामगार कायद्याप्रमाणे सिक्युरिटी दिली नाही. त्यांना प्रॉव्हिडंट फंड, बोनस किंवा पगारवाढ केलेली नाही. सातशे ते आठशे रुपयापासून ते आजपर्यंत सहा हजार रुपयामध्ये हा काम करून या कुटुंबाचा उदरनिर्वाह निर्वाह करत होते. गेल्या वीस दिवसापूर्वी तो सतत वारंवार म्हणत होता की माझी पगारवाढ करा, माझं कुटुंबाचा उदरनिर्वाह तोकड्या प- पगारामध्ये भागत नाही. मग असं असताना हे आरोपी ज्ञानदेव तुकाराम चिकणे, रोहित ज्ञानदेव चिकणे यांनी त्याला मारहाण केली, मानसिक त्रास दिला आणि त्या मानसिक त्रासाला कंटाळून गेल्या वीस दिवसापूर्वी हनुमंत धोंडीबा खिलारी यांनी राहत्या घराच्या बाहेर जाऊन आत्महत्या केली. पण त्या आत्महत्येचा आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यामध्ये ज्ञानदेव तुकाराम चिकणे, रोहित ज्ञानदेव चिकणे यांची मृत्यूपूर्व त्यांनी यांच्या त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करत आहे अशा पद्धतीची चिठ्ठी लिहून दिल्यामुळे आज त्यांचा पुतण्या केतन बाळासाहेब खिलारे यांनी नातेपुते पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल करून आज वीस दिवस झाले, आरोपींना जाणून बुजून मोकाट सोडल्या जाते. त्यांना राजकीय वरदहस्त असल्यामुळे त्यांना अटक केली जात नाही. डी वाय एस पी अकलूजचे शिरगावकर असतील किंवा A P I Maharudra Paranjape असतील, हे जाणून बुजून यांना आम्ही सांगून पत्रव्यवहार करून निवेदनं देऊन कुठल्याही प्रकारचे त्या निवेदनाला केराची टोपली दाखवली, कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. उपेक्षित मातंग समाजाचे पीडित कुटुंब आहे, त्यांना समाज कल्याणकडनं आर्थिक मदत सुद्धा कुठल्याही प्रकारची मिळालेली नाही, त्यांना कुठल्याही प्रकारची सिक्युरिटी दिलेली नाही, राशन पाणी सुद्धा दिलेलं नाही. अतिशय उघड्यावर आलेले हे कुटुंब आहे. आणि शेवट या तपासी अधिकारी असतील यांनी कर्तव्यात कसूर केलेले आहे, यांच्यावर निलंबनाची कारवाई करा. हा तपास डी वाय एस पी करून काढून स्वतः ॲडिशनल एस पी यांनी तपास करून या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे, आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे. म्हणून आजपासून ही बेमुदत आमरण उपोषणाला एस पी कार्यालय सोलापूर समोर बेमुदत उपोषणाला बसलेले आहे. जोपर्यंत आरोपीला अटक केली जात नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतले जाणार नाही. जर एस पी साहेबांनी जर आम्हाला आमची दखल नाही घेतली तर हेच उपोषण आय जी साहेब कोल्हापूर यांच्या समोर करणार आहे. मी तात्काळ पोलीस प्रशासनाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतोय, तात्काळ आरोपी गजाआड करा, आणि कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचं निलंबन करा, अन्यथा पोलीस महासंचालकापर्यंत ही लढाई राहणार आहे. भारतीय दलित महासंघाचे संस्थापक संजूदादा खिलारी साहेब असतील, मी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष दादासाहेब लोखंडे असतील, या ठिकाणी केतन बाळासाहेब खिलारी असतील, सगळे आमचे सह सहकारी या माझ्या मायबहिणीच्या पाठीशी उभा आहे आणि या कुटुंबाच्या पाठीशी उभा आहे. जोपर्यंत आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत ही लढाई संपणार नाही. जय भीम, जय भारत.